उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम केलं आहे असा आरोप भाजपा नेते आशिष शेलार यांनी केला आहे. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाची प्रतिमा डागाळली असं ते म्हणाले. मर्यादा आणि पातळी सोडून बोलण्याचे जनक संजय राऊत आहेत अशी टीका त्यांनी केली.
महाराष्ट्राच्या राजकारणाच्या आणि राजकीय संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम सर्वात प्रथम कोणी केलं असेल तर ते संजय राऊत आणि उबाठा सेना आणि मग उद्धवजींनी केलेलं आहे. पहिलं तर मतं आमच्याबरोबर घ्यायची आणि सत्ता दुसऱ्याबरोबर स्थापन करायची असा राजकीय व्याभिचार उबाठा सेनेने केला आहे. या राजकीय व्याभिचाराचे जनक उबाठा सेना आहे. उद्धवजींनी हे केलेलं महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं काळीमा लावण्याचं पाप आहे. अश्लील भाषेचा उपयोग, शिव्यांचा उपयोग, मर्यादा सोडून बोलणं, पातळी सोडून बोलणं, या सगळ्याचे जनकच संजय राऊत आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राच्या संस्कृतीला एका अर्थाने काळीमाच नाही तर डांबर लावण्याचं काम आणि वक्तव्य हे संजय राऊत यांचं कर्तृत्व आहे. या निवडणुकांच्या सुरुवात होण्याआधीच हमरी तुमरी, तू का मी या पद्धतीच्या भाषेची उपयोगिता हे उद्धवजींनी करून महाराष्ट्राचं प्रगल्भत्व जे राज्याचं देशाला माहीत होतं त्यामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे.